नमस्कार मित्रांनो, मी Kokancha_photowala Paresh Sanap आणि माझ्यासोबत आहे म्हणजे रोहन भोईर. तर आपल्या Kokancha_photowala या चॅनलवर स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो ते म्हणजे काजूच्या बिया भाजायला. रोहन, दाखव काजूच्या बिया. आणि आम्ही दोघंजणच आहोत आणि जवळजवळ बिया आहेत 300 ते 400 सहज आहेत. तर चला, हा संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी हा व्लॉग कंटिन्यू करा. बघू शकता बिया ह्या बघा, 300 ते 400 सहज आहेत. आणि ही भाजण्यासाठी तयारी सगळी केली. आणि तो आहे पत्रा, हे तिकडं काट्या वगैरे आहेत, सोबत खायला पण आहे. रोहन मस्त तयारी करतोय, चुला पेटवलाय. चुल्यामध्ये काट्या टाकला की वरनं पत्रा टाकायचा आणि सगळ्या बिया टाकायच्या त्यामध्ये. रोहन खायसाठी एक नंबर हावरा आहे. रोहननी मस्त चुल्याची तयारी केली आणि एकीकडे खायचा पण काम करतोय. आणि आता या 300-400 बिया आम्ही दोघात खाणार, फुल एन्जॉय. दोघात खायला मजा नाही येणार पण असू दे. आणि फायनली आमचा चुला पेटलेला आहे. रोहन, तुला काय वाटतंय, या 300-400 बिया तू खाशील की नाही? पुरणार नाही पण <laughs> पुरणार नाही, एकट्यालाच नाही पुरायच्या, तर ह्यांना काय बोलवायचं? वास जाईल पण. हं, वासावर कोण आला मग? लाजू नको रे. मस्त काट्या बिट्या लावल्यात. आता चुला पेटलाय आणि त्याच्यावर आम्ही हा पत्रा ठेवणार. पत्रा ठेवल्यावर ह्या बिया टाकायच्या, मस्त भाजून घ्या. खायची आहे तर भावाची मेहनत पण तेवढीच आहे, कमी नको पडू तू. ठेव चल पत्रा आता व्यवस्थित ठेव. आणि आता बिया आम्ही टाकतो. रोहन चांगल्या भाज. काय बिया आता आम्ही भाजायला सुरुवात केली, पण बिया भाजताना एक काळजी घ्यायची, त्या भाजताना जो बियांचा डिंक उडतं तो एकदम बेकार असतं. चेहऱ्या बिऱ्यावर उडाला तर डायरेक्ट भाजल्यासारखं होतं. काय रोहन? खलास. आता बिया पेटायला लागल्यावर एकदम ब्लास्ट होणार, जसा का बॉम्ब टाकल्यासारखा. आम्हाला पण लांब पालायला लागेल. आताच होतोय हळूहळू ब्लास्ट. जो धूर निघतोय तो आता ब्लास्ट होणार. मित्रांनो, जर तुम्हाला बिया भाजताना येत नसेल तर जास्त काय भाजू नका, थोड्या हिरव्या काढलात तरी चालेल, जेणेकरून तुम्हाला खायला भेटेल, नाहीतर पार कोळसा झालेला असेल ना रोहन? नाहीतर काहीच फायदा नाही. ब्लास्ट व्हायला सुरुवात झाली आणि रोहन किती घाबरते बघ, किती लांबून काटे करते. त्याला माहीत आहे चेहऱ्यावर उडाला तर डाग दिसेल. <laughs> घाबरतय.
ह्याच्या आधी आम्ही जेव्हा रानात जायचो काजू काढायला तेव्हा जो कोण सोबत असेल त्याला आम्ही काजू खायला द्यायचो आणि खालच्या ज्या बिया असतील त्या आम्हाला घ्यायचो. आता आमच्याकडे काजू पण बघायला भेटत नाही तेवढे. रोहन, तू कोणाला घेऊन जायचंस काजू काढायला?
कप जा बहिणी झालं.
अरे काय गप गप करतेस तू?
तुला तुला
तर एक नंबर डाकू होता डाकू. आता मोठा स्टँडर्ड झालायस. हा बघा, हा बघा कसा ब्लास्ट होतोय.
झालं ना?
झाल्या झाल्या, तिकडे कर, तिकडे कर, पत्रा पलटी कर, तिकडे कर, त्या साईडला कर, कर, हा कर कर.
थांब. झालंच ना आलं. ना अजून कच्चे आहेत.
आओ इकडे नको करू, <laughs> उडाला तर काम 25 होईल. झालेले आहेत फायनल बिया या बघा, बघू शकता भाजलेल्या बिया, अजून थोड्या भाजायच्या आहेत. आणि परत एकदा आता रोहन पत्रा ठेवतोय. खायचं काम असेल तर रोहन एकदम मनापासून करतं. आम्ही बिया भाजायला एकदम रानाच्या टोकावर आलो, जेणेकरून कोण यायला नको म्हणून. बघू शकता हे बघा, भावाचा फोडकाम चालू झाला आत्ताच.
साईज दाखव का साईज?
दाखव साईज दाखव, कितीची साईज आहे? 200 आहे. कडक मस्त. कितीची आहे साईज रोहन? ए साईज कितीची आहे सांग. <laughs> ही बियांची साईज तुम्हाला आरे बुद्रुकच्या रानात बघायला भेटेल. ती कुठे भेटेल?
अरे बुद्रुक.
<laughs> कितीची साईज आहे? 200, 400?
200.
200 आहे काय? कसा कितीला जाईल मला? 1 किलो, 1 किलो कसा जाईल?
1000 रुपये किलो. 1000.
1000 रुपये. क्वालिटी पण आहे त्याच्यामध्ये. ही मला वाटतं 700 रुपये किलोनी जाईल. ही क्वालिटी कितीची आहे?
1000 रुपये.
1000ची आहे. अशा वेगवेगळ्या क्वालिटीत आपल्याकडे. आणि बिया भाजायसाठी आम्ही दोघं जण चाललो, जेणेकरून कोण आमच्यासोबत वाट्याला यायला नको, कारण आम्हाला ज्या पुरणार नाही तर त्यांना कुठे द्यायच्या. आणि आता आम्ही दोघंच्या मस्त भाजू बिजून झाल्या का खाणार निवांत, मस्त म्युझिक लावायचा, सॉन्ग the vibe, आणि टाइमपास करते इव्हिनिंग खायच्या. हा जो ब्लास्ट आहे मित्रांनो तो एकदम भयानक आहे, फुल फायर आहे. एकदा बिया पेटल्या की तुम्हाला फाटीसुद्धा लावायला नको. आणि भाव बघा किती घाबरतोय, एवढ्या लांबून करतोय. दुसरा लॉट पण झाला मारून आमचा बियांचा. आता तिसऱ्या लॉटची तयारी. आणि हा तिसरा लॉट आहे आता मित्रांनो.
ती टाक, ती टाक, ती खालती टाक.
ह्याच्यानंतर अजून एक होईल.
तोंडाची थोपत उडाय नाही.
कधीपासून बिया भाजायला बघत होतो, शेवटी आज टाईम भेटला. दोघांची पण नाईट होती, मस्त दिवसभर झोपलो आणि बोललो संध्याकाळचं जाऊ मस्त भाजायला. आणि आता आम्ही संध्याकाळचा बिया भाजण्याचा आनंद घेत आहोत. बिया भाजायचं काम चालू आहेच, त्याबरोबर मस्त क्लायमेट एन्जॉय करायला भेटतंय. काय व्ह्यू आहे. आणि इथे बाजूला आपले पूर्वज सुद्धा आहेत, माकडं. <laughs> दिसत नाही कुठे गेले, तर होता आता. व्ह्यू भारी वाटतंय ना एक नंबर. आम्ही जिथं आता भाजायला आलो त्याच्या मागून तुम्हाला कुंडलिका नदीचा व्ह्यू सुद्धा बघायला भेटेल. तो जी दिसतंय ती कुंडलिका नदी आहे, तिथं आम्ही पगोल्या टाकायला जात आहोत. हा आता आमचा लास्ट पार्ट आहे आणि ह्याच्यामध्ये जे काय कच्च्या राहिलेत काय काय ते इथे वेगळ्या काढून ठेवल्यात. आणि मग तो एक शेवटचा लास्ट पार्ट होईल. मग आमच्या फायनली सगळ्या बिया भाजून होतील आणि मग राहील तो फक्त खायचा काम. चौथा लॉटसुद्धा आता मारून झाला आहे. आणि हा आता आमचा शेवटचा पार्ट आहे, ज्याच्यामध्ये अर्ध्या कच्च्या राहिल्या होत्या त्या आता सगळ्या आम्ही टाकल्यात. म्हणजे फायनली आता आमचा सगळा कार्यक्रम होणार आहे भाजायचा. एक बी पडली. शेवटचा मग पार्ट पण आता झालाय मारून. असं झालं आता एकदाचा. आणि अशा आमच्या बिया आता भाजून झाल्या आहेत, दिसतच असेल तुम्हाला. मंडळी, आमच्या बिया भाजून झाल्यात आणि आता आम्ही फक्त रोशनची वाट बघतोय, कारण त्यांनी फोन केलेला तर तो आम्हाला पार्सल घेऊन येतो. तर काय आणतंय काय माहीत नाही. म्हणजे रोहनने लगेच गाणं पण लावलाय. आता खायचं काम करायचा, मस्त म्युझिक वाईब एन्जॉय करायची. आणि आता रोशनचा वेट करतोय आम्ही. हे पिया म्युझिक हे पिया करके गुस्ताखिया तेरे ना माफिया तेरी चाहत में बदला मेरे दिल का माफिया.
जाम ह्या निघून.
खायची एवढी घाई झाली की त्याला एक पण अक्का काढता येत नाही काजू, सगळं तुकडं तुकडं केलं. आणि हा बघा, मी एक अक्का काढलाय.
रोहन तू काढशील, आपण काढला टाकला तोडून. कोणी काढलेले सगळे दाखव दाखव हातातला दाखव. <laughs> मी एकच काढलाय पण चांगला काढलाय. निम्म्या तर खाऊन झाल्यात आणि थोड्याशा काढून पण ठेवल्यात. रोशन येतोय ना तर रोशनला या साला द्यायला लागतील खायला. ना मुझसे नहीं आंखों का पैगाम न ले, अरे ये मत कहना, अरे ये पगले. हा बघ, हा असं चांगला अक्का एकदम. आगे हे खा माझ्याकडून, तुला एक नाही निघाला अक्का. आणि आमच्या बहुतेक तर काजूच्या बिया आता फोडून झालेल्या आहेत आणि हे काजूचे तुकडे तुकडे झाले सगळे. रोहननी तर बहुतेक संपवलं रोहननीच. आणि आता येतोय आमचा मित्र रोशन, त्याला फोन लावून सांगितलं की आम्ही काजूच्या बिया भाजता होता, आम्हाला काहीतरी खायला घेऊन ये. आणि आता आलाय थम्सअप घेऊन. आणि भाऊ खुश आहे ना आता काजूच्या बिया आहेत तर.
जामच खाईल.
जाम म्हणजे तुझ्यासाठी ठेवल्या त्या बघ या सगळ्या. खुश आहे खुश आहे.
कुठनं आलं तुम्ही?
कुठ
तुला सोडायला, आईला आणायला रे.
बोलो फोडायचा आनंद तरी घेऊ दे तुला.
तिथनं आलो आणि ते अरे गाडीचं काटा नाही ना चालत पेट्रोलचा हिमालयाचा, म्हणून ते दाखवायला गेलो.
हा.
रोशन काय वाटतंय काजूच्या बिया बघून तुला?
या वर्षी खाल्ल्याच नव्हत्या हो.
मग खुश आहेस ना आता? घे बाबा ह्यातल्या पण घे, तुझ्यासाठी ठेवल्यात.
मग खा.
हा बाई बोलो फोडायचा आनंद घेऊ दे तुला.
फळाचे चालायला झालं.
चल जाऊच. हा पण नाईटला यायला पाहिजे मी.
लावडा वस्तीला चाललं.
आणि अशा प्रकारे रोशन आलाय आता काजूच्या बिया खायला. बराच वेळ वाट बघितली, निम्म्या तर बहुतेक झालेल्या काजू बिया फोडून आता ह्या त्याला खायला देत होतो. आणि रोशन लागला आता काजूच्या बिया फोडायला. बहुतेक थम्सअपचा पैसा वसूल करायला पाहिजे म्हणून आता खायचं काम जोरात करेल.
गांड
शिव्या कशाला देतोस?
गरम झाले. गरम झाले मग काय बोलू तुला?
तुला हे ह्या पण देतो, काय टेन्शन घेऊ नको.
नाही खा मस्त लागलं. कंटाळा खाऊन.
आम्ही खाल्ल्यात बऱ्याच, कंटाळलो. रोहननी 200 खाल्ल्यात एकट्यानेच.
मी तीनदा खाल्लं, तीनदा.
भाजल्यात मग काय एवढ्या मेहनतीने खायला पाहिजे.
पप्पाची गाडी नाही नेत.
अशा प्रकारे आमच्या आता काजूच्या बिया खाऊन झालेल्या आहेत. आणि आता आपला हा व्लॉग इथेच कंटिन्यू करतो आणि आपला हा आता व्लॉग इथेच संपतोय.
एंड होतोय.
अशा प्रकारे मंडळी आपल्या भाजलेल्या बिया आता खाऊन झाल्यात. आणि रोशन पण आता चांगला, रोशनचा पण पोट भरला आहे, रोहनचा सुद्धा. आणि आता आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय. चला बाय बाय.
Bye bye, tata.
बोल ना.